महाराजांच्या चरणाशी सेवा समर्पण केलेली आहे. महाराज, आम्ही तुम्हाला कधीही विसरणार नाही. तुमचं योगदान लाईव्ह चालू आहे. राजीवजी कृष्णदास महाराज आपली कथा ऐकतायत. या कथेकडे बऱ्याच मंडळीचं लक्ष आहे. ज्या ज्या ठिकाणी काही आपल्या गुजर समाजाची मंडळी, काही आपल्या इतर सर्व आपल्या नातेवाईक मंडळी, काही बाहेर गावाला नोकरीला आहेत, ते सुद्धा ही कथा लाईव्ह पाहतायत आणि तिथून आपल्याला शुभेच्छा देत आहेत की अतिशय सुंदर असं कार्य पिंपळगाव हरेश्वर नगरीमध्ये चाललंय. सर्व भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. सज्जनो, परिसर पावन होतोय. या झाडावरच्या वट वागुळू या उठून जात आहेत. त्या म्हटले की आता आम्हाला इथं थांबून फायदा नाही, आमचा उद्धार तुम्ही करताय, आमचे पित्र उद्धरून जातील. सज्जनो, ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण. ज्या गावामध्ये श्रीमद भागवत कथा चालते त्या गावामध्ये सुदर्शन चक्र त्या गावाला परिक्रमा करत असतं, यात काही शंका नाही. म्हणून आपण सर्वजण पावन होत आहोत. आबाल वृद्ध महिला मंडळ, आमचे काही गरीब बांधव आहेत, काही मजुरी करणारे आहेत, त्यांनाही वाटतं मेरा भी नाम वहां तक जाना चाहिए. लेकिन सज्जनो, तुमचं नाव यादीत आहे कोणत्या तर श्रोते मंडळीच्या नावात यादीत नाव राहील. तुम्हालाही समर्थ गोविंद महाराज पूर्ण आशीर्वाद देतील आणि एक दिवस आमचंही नाव असंच या व्यासपीठावर आपण प्रयत्नांना देत राहू. आज मी भगरे गुरुजींकडे गेलो. कालच्या दिवशी त्यांचा एक माणूस येऊन गेला होता. महाराज, तुम्हाला जर कथा ठेवायचीच असेल तर तुम्हाला तीस हजार रुपये जमा करावे लागतील, तरच तुम्ही कथा आयोजित करू शकतात. मी म्हटलं, महाराज, आमच्या ह्याच कथेचं पूर्ण बजेट होत नाही आहे आणि उद्याच्या कथेचं काय करणार? तितक्यामध्ये आमचे शिंदाडकर ज्ञानेश्वर भाऊ विठ्ठल पाटील हे माझ्या समवेत होते. महाराज, माझ्याकडे पैसे पडू नये, पाहिजे तर मी तुम्हाला महिनाभरासाठी उसनवार देतो. त्यांनी तीस हजार रुपये आज भगरे गुरुजींच्या कलाकारांना आम्ही त्या ठिकाणी दिले. जेव्हा पत्रिका व्हॉट्सअपला टाकण्यात आली तेव्हा डॉक्टर साहेबांनी सुझाव केला, आर्थिक बजेट करूनच पुढचा कार्यक्रम नियोजित करायला पाहिजे. महाराज, डॉक्टर साहेबांचे संदेश माझ्यापर्यंत पोहोचले, पण मलाही माहीत नव्हतं की समर्थ गोविंद महाराज आज एवढं मोठं नियोजन या ठिकाणी करून ठेवणार आहेत. ना भूतो न भविष्यती आजचं हे महाराजांचं भागवत आणि तुम्ही केलेलं सर्वांनी महाराजांना योगदान.
आपण पुरेपूर या कार्यक्रमासाठी आज मी या ठिकाणी पुनश्च माझं महाराज मी आम्ही खरोखर भारावून गेलो आहे. आम्ही खरोखर भारावून गेलो. तुमच्या वाणीमध्ये तप आहे, तुमच्या वाणीमध्ये खूप मोठी प्रेरणा आहे आणि तुमच्या ह्या प्रेरणेनं आम्ही जास्तीत जास्त शांततेनं आमचे तरुण बांधव समर्थ गोविंद महाराज मित्रमंडळी ज्यांनी दुधाची व्यवस्था केली आहे शांततेनं दूध वाटतील आणि पुढच्या कथाकारांसाठी आम्ही संपूर्ण नगरी पिंपळगाव हरेश्वर अत्यंत रांगोळ्या काढून सडा समर्जन करून फक्त ज्या ठिकाणी महाराज राहत होते त्याच परिसरात नाही तर आम्ही येणाऱ्या भागवत कथेमध्ये आम्ही पूर्ण गाव सजवणार आहोत बाबा, पूर्ण गाव सजवणार आहोत. आणि जेव्हा पुण्यतिथी असेल द्विशताब्दी वर्षाची त्या दिवशी प्रत्येक घरावर एक ध्वज समर्थ गोविंद महाराजांच्या नावानं राहणार आहे, राहणार आहे. यात काही शंका नाही, यात काही शंका राहणार नाही. आणि आम्ही पूर्ण महाराष्ट्राला दाखवून देणार आहोत आमच्या प्रत्येक स्त्रीच्या आणि बिचारी मातीच्या मातेच्या जवळ एक भगवी वस्त्र, भगवी साडी त्यांच्या जवळ असणार आहे. आणि प्रत्येक पुरुष हा पांढऱ्या वस्त्रानं समर्थ गोविंद महाराजांचं नाव घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्राला हा इतिहास आम्ही दाखवणार आहोत बाबा.
तीन दूध ला, दूध का गल्ला लाव, दूध का गल्ला.
श्री राधे.